नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri recipeमध्ये. तर आज मी तुम्हाला छान अशा पालकापासून ह्या वड्या कशा करायच्या याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. कोणाला जर पालक आवडत नसेल तर तुम्ही नक्की आवडीने या वड्या खाताल, खूप तुम्हाला आवडतील व रेसिपीही करायला सोपी आहे. तर चला तर मग वेळ न घालवता छान अशा आपल्या पालक वडीच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे पालक वडी करण्यासाठी इथे पालक मी छान असा चिरून स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. हे पालक छान धुवून घेतल्यानंतर चाळणीवरती अशा प्रकारे नितळण्यासाठी ठेवायचा. त्यानंतर वाटणामध्ये ते हिरवी मिरची, आलं लसूण घ्यायचं. तर हे सर्व छान असं आता बारीक करून घेणार आहोत. पालकामध्ये आपण वाटून घेतलेले मिरची व आल्याचं जे पेस्ट आहे तर ते मी इथे टाकून घेणार आहे. त्यानंतर एक चमचा ओवा हातावरती छान असा क्रश करून घ्यायचा, म्हणजे त्याचा वासही छान असा येतो व चवही आपल्या वडीला खूप छान अशी लागली जाते. एक अर्धा चमचा हळद व चवीनुसार मीठ व एक अर् एक चमचा धने पावडर टाकलेले आहे. व आता हे सर्व मिश्रण आधी आपण छान असं एकसारखं मिक्स करून घेणार आहे, म्हणजे आपली वडी एकसारखी अशी चवीला लागते, कुठे कमी जास्त तिखट व मीठ लागणार नाही. त्यानंतर तीन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. पिठे टाकताना आपण एक अंदाजे थोडे थोडे घेऊन टाकायचे, एकदम पीठ टाकायचं नाही. तर इथे मी तीन चमचे बेसन पीठ व एक अर्धा वाटी भरेल एवढे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे व हे पीठ पहिल्यांदा मिक्स करून घेतलेलं आहे. पाणी वापरायची गरज नाही, कारण पालक धुतल्यानंतर ओला असतो तर त्यामध्येच आपली वडी तयार होते. तर पहा अशा प्रकारे मिक्स करत करत घ्यायचं. जर वाटलंच तुम्हाला थोडंसं ला पीठ लागेल तर एक चमचा वाढवून त्यामध्ये मिक्स करत करतच पीठ घालायचं, खूप जास्तही पीठ घालायचं नाही. त्यानंतर इथे मी दोन चमचे पीठ ज्वारीचं पीठ पुन्हा घेतलेलं आहे. तुम्ही कोणतंही पीठ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चाळणीला इथे तेल लावून व हातालाही तेल लावून घेतलेलं आहे. छान अशा गोल असे रोल करून घेणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही याला आकार देऊ शकता व ह्या वड्या आपण कोथिंबीर वडी उकडतो त्याप्रमाणे उकडून घ्यायच्या. चवीलाही खूप छान लागतात व मुले जर पालक खात नसतील त्यांना जर अशा प्रकारे व वड्या करून दिल्या तर ते आवडीने खातील व आपलंही मुलांसाठी जे पालक घालायचं आहे तर तोही खाल्ला जाईल. तर पहा अशा प्रकारे नक्की करा. त्यानंतर वड्या उकडल्यानंतर पहा अशा प्रकारे झालेल्या आहेत छान अशा. आता त्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही कट करून तळून घेऊ शकता किंवा शॅलो फ्राय करू शकता. तर इथे मी थोडेसे शॅलो फ्राय करून दाखवणार आहे. तर ते तेलामध्ये मी मीठ टाकलेलं आहे व छान अशा आता वड्या मी थोड्याशा शॅलो फ्राय करणार आहे. तुम्हाला जर अगदी कुरकुरीत करायचे असतील तर तुम्ही तेलामध्येही तळू शकता. तर पहा थोड्याशा मीठ टाकून परतल्यानंतर कलर बदलला की त्यामध्ये मी थोडंसं तिखट टाकून पुन्हा वड्या मिक्स करून घेणार आहे. तर पहा तयार झाल्या आपल्या चटपटीत अशा व झटपट बनणाऱ्या ह्या Palak vadi. तर खाण्यासाठी खूप छान लागते व आपल्यालाही पालक खाल्ल्याचे समाधान मिळते. तर नक्कीच ही रेसिपी तुमच्या मुलांबरोबर शेअर करून पाहावं. तुम्हालाही कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगावं. चला तर मग चॅनेलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करावं. चला तर मग भेटूया छान अशा आपल्या नवीन एका रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.